अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बघा, आपल्याला काही अडचणी असल्या ना घरामध्ये किंवा काही टेन्शन असलं घरामध्ये, मुलाचं लग्न होत नाही किंवा मुलीचं लग्न होत नाही, नोकरी लागत नाही, अशा अनेक समस्यांमुळे आपल्याला झोप येत नाही. झोप न येण्यासाठी भरपूर कारणं असतात. टेन्शन म्हणजे काय आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की छोट्या छोट्या गोष्टींचं आपण टेन्शन घेत असतो. जे विचारचक्र आपल्या डोक्यामध्ये चालू असतं आणि या विचारचक्रामुळे आपण कुठल्या कुठे पोहोचतो, पण आपल्याला झोप लागत नाही. रात्रीचे 12 वाजतात, 1 वाजतात, 2 वाजतात, 3 वाजतात तरी आपल्याला झोप येत नाही. कुठेतरी पहाटे झोप लागते आणि सकाळी उठावं लागतं. मग रात्रभराचे हे 4-5 तास आपले वाया जातात, आपल्याला झोप लागत नाही. आणि असेही काही लोक आहे की पडल्या पडल्या 10, 10:30ला त्यांना झोप लागते. त्या व्यतिरिक्त आपण असे असतो की आपल्याला झोप लागत नाही. मग झोप न लागण्याचे भरपूर कारणं आहेत, परंतु झोप लागावी म्हणून काय करावं? बरेच लोक झोपेच्या गोळ्या घेत असतात, तर हे नंतर चालून तुमच्या शरीरासाठी खूप म्हणजे काय म्हणतात ना, रोग लागण्याची शक्यता असते कोणत्या तरी स्वरूपात. हे आपल्या शरीरासाठी चांगलं नाहीये गोळ्या खाणं. प्रत्येक गोष्टीला गोळी खाणं हे खूप चुकीचं आहे. गोळी न खाता झोप कशी लागेल याच्या शोधात आपण असलं पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये गोळी न खाता झोप कशी लागेल हेच मी तुम्हाला सांगणार आहे. भलेही तुमच्या डोक्यामध्ये कोणताही टेन्शन असू द्या, काही विचार असू द्या की ज्याच्यामुळे तुम्हाला झोप येत नाही, तर हे सगळे विचार बाजूला ठेवून झोपेकडे आपला कल कसा जाईल याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. आता झोप येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, मी तुम्हाला सांगते. एक मंत्र आहे, जो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता सर्वप्रथम तुम्ही जिथेही झोपत असाल, तुम्ही गादीवर झोपा किंवा तुम्ही चटईवर झोपा, साध्याशा गोदडीवर झोपा, ब्लँकेटवर झोपा, तुम्ही कशावरही झोपत असाल, कुठेही तुमची जी जागा असेल त्या ठिकाणी झोपल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, आपलं जे शरीर असतं ना बघा, आपण जागे असलं की आपण धरून ठेवल्यासारखं करतो, तसं न करता एकदम मोकळं सोडून द्यायचं, कारण की झोपेच्या अवस्थेतच आपण एकदम निवांत असतो. तर हे शरीर जे आहे ना एकदम मोकळं तुम्हाला सोडून द्यायचं, सैल म्हणतात ना, एकदम ढिल्लं, त्या प्रकारे तुम्हाला झोपायचं आहे. आणि 1 ते 100 पर्यंत अंक तुम्हाला म्हणायचे आहेत. आता हे कसे म्हणायचे, तर हळूहळू 1, 2, 3, 4 या पद्धतीने म्हणायचं. म्हणजे हे म्हणण्यामागचं कारण मी तुम्हाला हेही सांगते की आपल्या डोक्यातले जे विचार आहे ना, त्या विचारांच्या पलीकडे जाऊन आपण या अंकामध्ये घुसतो सर्वप्रथम. आणि 1 ते 100 अंक मोजताना बरोबर आपला जो कल आहे ना तो झोपेकडे वळतो. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फरक जाणवेल. आता हे करताना म्हणजे हे श्वास आपला हळूहळू सोडत घेत आपल्याला हे अंक मोजायचे आहे आणि नंतर श्वास रोखून श्वास थांबवून ओम कुंभकर्णाय नमः. कुंभकर्णापेक्षा काय म्हणतात डेंजर झोप तर आजपर्यंत कोणी घेतलेली नाही आहे, तुम्हाला माहिती आहे. झोपेच्या बाबतीत आपण आपल्या घरात पण एखाद्या व्यक्तीला कसं म्हणतो, अरे काय कुंभकर्णासारखा झोपलायस, उठ ना. तर कुंभकर्ण म्हणजे झोपेचा देव म्हटलं तरी चालेल. तर ओम कुंभकर्णाय नमः मंत्र बोलून श्वास सोडून द्यायचा. आता 1 ते 100 अंक आपण ज्यावेळेस मोजतो त्यावेळेस श्वास थांबवायचा, ओम कुंभकर्णाय नमः आणि मग श्वास सोडून द्यायचा. असं तुम्हाला करायचंय 108 वेळा. आता तुम्ही म्हणशाल झोपेत काय आम्ही 1 ते 100 अंक मोजायचे आणि 108 मंत्र मोजायचे. मोजू नका ना, म्हणत राहा म्हणत राहा, आपोआप झोप लागते. झोपेकडे कल वळवण्यासाठी हा एक उपाय आहे. भरपूर जणांना याचा फरक जाणवलेला आहे. आणि ज्यांना हा त्रास आहे ना झोपेचा, 3-3 वाजेपर्यंतझोप येत नाही, रात्र रात्र झोप येत नाही, विचार डोक्यात येतात, त्यांच्यासाठी तर खूप खूप उपयोगी आहे. तुम्ही करा. आणि असं केल्याने का होणार आहे, सुरुवातीला आपल्याला थोडी बेचैनी जाणवते. म्हणजे बघा, बेचैनी म्हणजे कसं, आपण पहिल्यांदा मंत्र म्हणतो, पहिल्यांदा अंक म्हणत असतो, मग अशी हळूहळू बेचैनी आपल्याला जाणवते की आता काय. पण त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपण आपल्या उपाय जो सांगितला आहे त्याच्याकडे लक्ष दिलं ना की आपल्याला हळूहळू झोप लागते. आणि 108 मंत्र होतात की 108 नावं होता, अंक होता, काय होतं ना ते आपल्याला काहीच जाणवत नाही. सकाळ झाल्यावर घड्याळाचा फक्त काटा दिसतो आपल्याला की अरे बापरे एवढे वाजले म्हणजे मला छान झोप लागली, असं आपल्याला जाणवतं. तर हे तुम्हाला करायचं आहे. ज्यांना ज्यांना झोप येत नाही त्यांच्यासाठी खूप सुंदर उपाय आहे, नक्की करून बघा, तुम्हाला 100% छान झोप लागेल. तर हा उपाय नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.